ज्येष्ठ अभिनेत्री नयना आपटेंच्या कला योगदानाला सांस्कृतिक मानवंदना देण्यासाठी मुलुंडच्या कालिदास नाट्यमंदिरात खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नयना आपटेंच्या कारकिर्दीला 70 आणि त्यांनी वयाच्या 75त प्रवेश केल्याबद्दल संस्कृती सेवा न्यास आणि सवाई गंधर्व यांच्या संयुक्त विद्यमाने अमृतनयना हा खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ रंगकर्मी अशोक समेळ यांच्या हस्ते नयनाताईंचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात पंडित मुकुंद मराठे, ज्ञानेश पेंढारकर, निलाक्षी पेंढारकर, अपर्णा अपराजित यांनी गीतं सादर केली, तर गायत्री दीक्षित यांनी नृत्याविष्कार सादर केला.
घरूनच मिळाला. अगदी लहानपणापासून.
मंगला खाडीलकर यांनी नयनाताईंची मुलाखत घेतली, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तपस्या नेवे आणि अमेय रानडेंनी केलं. यावेळी Nayana Apte यांच्या प्रतिबिंब पुस्तकाच्या मुखपृष्ठाचं प्रकाशन झालं. पत्रकार नागेश धावडे या पुस्तकाचं शब्दांकन करतायत, तर जाऊ मी सिनेमात या शांता आपटेंच्या आत्मचरित्राच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन देखील यावेळी पार पडलंय.
खूप छान वाटतंय. म्हणजे इतकी म्हणजे जी लोकं आली आहेत, माणसं आली आहेत, याच्यावरून मला खात्री झाली की खरंच आयुष्यात मी काहीतरी केलं आहे. <laughs> नक्कीच माझ्या हातून चांगलं काहीतरी घडलं आहे. त्याच्याशिवाय ही प्रेम करणारी माणसं आपल्या अवतीभोवती गोळा झाली नाहीत. मला जो काही पुरस्कार मिळाला आहे त्या अनुषंगानं मला असं वाटतं की इथून पुढे मला जर चांगली कामं करण्याची संधी मिळाली तर मी अगदी 100% चांगल्यातलं चांगलं काम करणं हे आता माझी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मला पार पाडली पाहिजे. फक्त मला योग्य संधी मिळाली पाहिजे एवढीच इच्छा आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.